अध्याय बारावा, श्लोक दुसरा. मया वेश्य मनो ये मा नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेताते मे युक्त तमामता. तरी अस्तुगिरीच्या उपकंठी रिगालिया रविबिंबा पाठी रश्मी जैसी किरीटी संचरती. ह्या ओवीचा असा अर्थ आहे, सूर्य मावळल्यानंतर किरणांची बी त्याच्यात समाप्ती होते आणि त्या किरणांची समाप्ती झाल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते ती अंधुक असते आणि त्या अंधुक स्थितीला हे माझे रूप जाणता येते, असे हे भक्ताचे कार्य आहे. वर्षाकाळी सरिता जैशी चढो लागे पांडुसुता तैशी नीच नवी भरता श्रद्धा दिसे. आता वर्षाकाळी म्हणजे पाऊस पडल्यानंतर नदी समुद्राला धावत जाते, त्याप्रमाणे भक्त माझ्यापर्यंत येण्यासाठी श्रद्धा लागते आणि ती श्रद्धा नीच नवी होण्यासाठी ह्या ओवीचा वर्षाकाळी सरिता याचा वापर तिथं सांगितला गेला. परी ठाकलिया सागरू जैसा मागिली यावा अनिवारू ते गंगेचे ऐसा परिभारू प्रेमभावा. आता ठाकलिया गंगा, आता गंगा तिथं समुद्रात मिळाल्यानंतर मागं कशी परतणार, मागं कशी परतणार गंगा, तर तिचा प्रेमभाव परमेश्वराला आकळून घेतो आणि तिला मागं परतायला जागा नाही, अशी ही माझी भेट आहे. तैसे सर्व इंद्रियासहित मदमाजी सुनिचित्त जे राती दिवो न म्हणत उपासिती. आता हे असे आहे की हे शरीराचं कार्य आहे. सर्व इंद्रिये, आपली सर्व इंद्रिये आपण जाणून घ्यायची आणि ह्या सर्व इंद्रियासहित परमेश्वरात मिसळायचं तर ते चित्त परमेश्वराकडे लावलं पाहिजे आणि ते चित्त परमेश्वराकडे लागलं की परमेश्वर आपल्याकडे ओढत असतो. आणि रात्र दिवस असं न म्हणता रात्रंदिवस परमेश्वराचं चित्त ध्यानातून सोडणे नाही, ही परम भक्तीला जाण्याची ओवी आहे. यापरी जे भक्तू आपण पे मद देतू त्याची मी योगयुक्तू परम मानी. आता परम भक्त कोण मानला तर ह्या योगानं जो जातो परमात्म्याकडे तो आपण पे मद देतो. हे आपण पे वाक्य शास्त्राच्या आधारे कळण्यास कठीण आहे. आपण पे म्हणजे काय? आपण पे जर कळले तर तो भक्त परमेश्वराला जाऊन भेटतो, याच्यात शंकाच उरत नाही. तर आपण पे आधी झालं पाहिजे. आपण पे म्हणजे आपला आत्मा आणि आपलं शरीर आणि मन, बुद्धी, इंद्रिये ही सर्वच ही सर्वच एकरूप परमेश्वरामध्ये व्हावी लागतात. त्या टायमाला आपण पे होतो, म्हणजे त्या टायमाला परमेश्वर स्वरूपात तो जातो. त्या टायमाला परमेश्वर कसा आहे हे ते जाणू शकतो. ही स्थिती आत्म्याची जर झाली तर तो परम भेटीला प्राप्त होतो. हा परम परम योग अर्जुनाला सांगितला.